आमच्या गावचा माझा लहानपणीचा मित्र आहे वाळकू सुतार. हा आमच्या गावामध्ये आम्ही शाळेला होतो तेव्हा थोडं याच्या मागं होतो आम्ही, पण माझा फार चांगला मित्र आहे वाळकू. आणि वाळकू या परिसरातील छोटी मोठी शेतकऱ्यांच्या अवजाराची कामं आजही करतो. आणि अं, कधी फार कुणाला असं प- पैशाला अडून धरणार नाही किंवा कोणी काय अगदी फार अं, अंडी दिली तरी आपलं काम करतो, आहे का नाही वाळकू?
हा चालेल.
खरं का नाही?
आता नाही करत.
नाही, हा, ठीक आहे.
नाही नाही.
पण अं, असं काही म्हणजे कोणा मला एवढे पैसेच पाहिजे असं कधी त्याचा आग्रह तो क- धरत नाही. असं आमचं वाळकू आज अं, मी इकडे गावाकडे आलो होतो आणि नेमकंच तो एका गावाला, म्हणजे आता माझं गाव इकडे कुडे बुद्रुक आहे आणि तो पायी चाललाय तिकडे खरं तिकडे त्या गावाला. मी गावाला आलो की वाळकूला आवर्जून भेटत असतो, कारण जुने मित्र आहेत आमचे सगळे. आणि मग अं, तो आताही चालला होता, त्याला म्हणतो तू गाडीत बस, पण तू गाडीत बसत नाही, काय कळत नाही, काय अडचण आहे तुला गाडीत बस?
दादा आता या हातावर द्या
हात्याला काय गाडी धर, बोलतो आता हात्याला गाडी काय होतं? बोल ना, काय बोलतो हात काय म्हणजे
काय हे काय?
नाही ते काय नाही होत, ते आवाज जातो तुझ्या. बोल बोल.
हा जाऊ जा. काय बोलायचं आता, कामाला जायचंय. चला चला.
हा, बोल.
आता काय बोलायचं आता, नाही जायचं कामाला, तिकडे जायचं नाही इथं कुठे नाही का एवढं पण.
तू तू सांग ना, आपण शाळेत होतो किंवा काय होतो का नाही?
नाही, शाळेमध्ये आपण होतो ना, शाळेमध्ये तिकडे वर तिकडे आडोका जायचं, आबू पाडा नाही का?
हा.
हा
वाळकू आंब पाडायला आहे ना, तो झाडावर चढायला घाबरायचा. आम्ही झाडावर चढायचो, पण हा काय करायचा, हा खालून दगड मारायचा.
हा. पण आबा खाली उतराय डायरेक्ट.
हा, पण त्याला त्याला एक नियम होता, त्या- त्याच्यावर दगडू मारले नाही ना तो बरोबर आंबा पाडायचा.
हा
एवढं नाही होत.
वसंत म्हणजे नेमबाज होता त्याचा, पण तो घाबरायचा झाडावर चढायला, बरोबर काय वाळकू?
हा हा नाही बरोबर.
आज नाही का
हा
आणि मग बाकीचं मग खेकडं धरायला जायचं आपण.
खेकडे जरा इकडे सूर्या वर.
बरोबर आहे.
हा
रोटरी
खेकडं बटुऱ्या, पाऊस पडला की आमच्या परिसरामध्ये भात शेतीमध्ये खेकडं असतात, मग ती खेकडं पकडायला आम्ही लहान असताना सगळेजण जायचो.
हा हा हम्म. हो, तेच आपलं काम करायचं. ते मागच्या दराचं नाही का, तो बायाला तुझ्या पैसे म्हणले, पैसे दिले तर कामच करायचं नाही ते तरी बस.
तर नामदेव एक होता, नामदेव गोसावी,
तू कर ना मग.
हा तो आहे तो
नंतर सुतार आमचा वाळकू सुतार, आणि तो हरच्या काय रे तुमचा तो हरिश्चंद्र,
हरचंद्र.
कोकण. हा
हरिश्चंद्र ददरे, हे दोन तीन कलाकार आमच्या गावातले मोठे कलाकार होते. म्हणजे शिमग्याचं सोंग आणायचं म्हटलं की हे तीन कलाकार अं, खूप अं, गावाची एक शोभा वाढवायची.
बावड.
आणि वाळकू आजही चांगला पखवाद पखवाद वाजवतो.
हा
म्हणजे जे मंदिरात मध्ये जी काही ब- हे असते अं, भजन याचं काकडा आरती, चार वाजता उठून तो भजनाचं ते प- पखवाद वाजवतो.
हो. हा हा आणि एखाद्याला परत परत एखाद्याला पाहिजे असं मी बंद झाला होतो.
आणि जर कधी कोणाची म म- म्हणजे अंत्यविधी असेल तर त्याच्यामध्ये सगळ्यात वाळकू आमच्या पुढं ते ते ग- गळ्यामध्ये घेऊन येतो, बरोबर.
भगवत असतो हा.
ही सेवा माझ्या मित्राची खरं म्हणजे अ, प- वाखाणण्यासारखी आहे. अ, वाळकू अजून काय आपल्याला तुझं काय आठवतं आपल्याला जुने आपलं काय आठवतं?
नाही नाही, काय नाही काय नाही.
बरं, मी आल्यावर तुला भेटतो का नाही काय जर सांग ना ते.
नाही भेटलं मला हे समाधान वाटलं.
वाटतं ना तुला, मग ते सांग ना इथे, हे टीव्हीला दाखवायचं आपल्याला.
हा. दा- दाखवायला आहे ना.
काय काय वाटतं मी भेटल्यावर तुला? बो ब-
मला बरं समाधान वाटतं, बरं वाटतं.
मी मी थांबतो तुझ्यासाठी.
हा थांबतो हा.
मी गावातल्या एखाद्या मोठ्या व्यक्तीला पाहिलं तरी ते थांबतो, पण वाळकू भेटला की आपलं.
मला इथं तंत्र सर इथं मिळतो माझ्या सध्याने गाडी थांबवली होती, म्हणले चला, म्हणलं मला इथे कुठे जायचं.
आणि आताही मी त्यांना होतो माझ्या गाडीत बसा, चांगली गाडी आहे, फॉर्च्युनर गाडी, पण वाळकू बसत नाही, पण त्याला मी बसवणार आहे.
हा. हा नाही <laughs> जाऊ दे. शेंगा खायला मागे शेंगा खायला तुम्हाला?
शेंगा खातो पण तू गाडीत बसणार आहे का?
जा हा. खा.
शेंगा ह्या बघ, शेंगा वाळकू आमचा शेंगा घेऊन ये. आणि आमच्या या शेंगा आहेत ना आमच्या भागातल्या, ह्या गावरान शेंगा आहेत. म्हणजे ह्या शेंगा ज्या आहेत ह्या आता मिळत नाहीत खरं या.
नाही मिळती गवत.
आणि त्याची जी चव आहे ती अक्षरशः म्हणजे लोक सांगतात की ते अं, आपण काय म्हणतो बदाम, बदामासारखी चव असते.
हा.
आता ही जात नष्ट होत चालली, पण बा वाळकू सारख्याकडे ही अं, जुनी जात आहे.
<laughs> मग आज
काय आहे का आठवण आहे अजून आपल्या काही?
नाही काय ना आता काय ना काय ना आता एवढंच काय.
सांग ना काहीतरी. हा?
बस आता गेलो का बस बसायचं का नाही राम चहा प्यायला.
वाळकूला आता गाडीत टाकून आम्ही नेणार आहे. काही धन्यवाद.
<laughs>
त्या उतर.